नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये प्राध्यापक पदासंदर्भातच्या 2023च्या अहवालानुसार तब्बल 11,000 प्लस पदाची जी काही रिक्त पदे आहेत, तर त्या पदासंदर्भातची भरती प्रक्रिया या ठिकाणी होणार होती. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण बातमी होती आणि तशा प्रकारच्या शासन स्तरावर प्रस्ताव पाठवण्यात आला होता. पण जे काही जागा आहेत, म्हणजे जवळपास 47% जे जागा आहेत, म्हणजे जवळपास 5200 पदासंदर्भाचा जो काही प्रस्ताव असेल तो प्रस्ताव आता फेटाळण्यात आलेला आहे वित्त विभागाने. नेमका हा प्रस्ताव म्हणजे या मागणी संदर्भाचा प्रस्ताव वित्त विभागाने का फेटाळलेला आहे, पदभरती प्राध्यापक पदासंदर्भाची होणार आहे किंवा नाही, तर केव्हा होणार आहे, या संदर्भाची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्राध्यापक पदभरती संदर्भात जर तुम्हाला जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपला जर जॉईन व्हायचं असेल तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि विद्यापीठाच्या प्राध्यापक पदभरती संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण 2 GR निघालेत, तर त्या संदर्भात सुद्धा कालचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला कशा प्रकारे विद्यापीठाची काही प्राध्यापक पदभरती आहे तर ती कशा पद्धतीने होणार आहे, नेमकं इंटरव्ह्यूसाठी एकूण किती मार्क्स असतील, प्रत्येक डिस्कस आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून केले, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. आता आजचा जो व्हिडिओ आहे तो महाविद्यालयांचे प्राध्यापक पदभरती आहे, तर त्या संदर्भाचा आहे. सविस्तर या ठिकाणी पहा. सकाळ पेपरची 7 तारखेची ही बातमी आहे. प्राध्यापक भरती पुन्हा पडणार लांबणीवर, तर नेमकं कारण काय, तर वित्त विभागाने काही त्रुट्या काढल्यात. नेमकं त्रुट्या काय, त्या त्या संदर्भात या ठिकाणी डिटेल्समध्ये आपण चर्चा करूया. तर महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास 11,000 जागा हा रिक्त आहेत. प्रत्यक्षात राज्य शासनामार्फत 47% जागेसाठी म्हणजे 47.27% जागा भरण्यासंदर्भाची या ठिकाणी मान्यता देण्यात आली. मान्यता देण्यात आली होती म्हणजे वित्त विभागाकडे तशा प्रकारचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. जवळपास त्यामध्ये 5200 जागा होत्या आणि अशातच एकीकडे उच्च शिक्षण विभागाच्या वतीने प्राध्यापक पदभरतीस मान्यता मिळवण्यासाठी प्रस्ताव सादर केला जात असताना वित्त विभागाकडे, पण वित्त विभागाने यामध्ये सातत्याने त्रुट्या काढल्या जात आहेत. आता नव्यानं 3 त्रुट्या काढण्यात आल्यात. नेमकं त्रुट्या काय त्या संदर्भात डिटेल्समध्ये आपण चर्चा करूया. तर राज्यातील जे काही प्राध्यापक पदभरती आहे आणि जे काही विद्यार्थी संख्येच्या आधारे निश्चित केली जे काही पदभरतीचा आकडा आहे तो टोटल 11,000च्या वर आहे. तर ती विद्यार्थी संख्या कोणत्या तारखेला निश्चित करण्यात आली, तर 1 ऑक्टोबर 2017च्या विद्यार्थी संख्येच्या आधारे निश्चित केलेल्या कार्यभारानुसार 31 मे 2023मध्ये रिक्त झालेल्या पदाची माहिती भरण्यासंदर्भाची हा प्रस्ताव वित्त विभागाला पाठवण्यात आला होता. 31 मे 2023मध्ये जेवढ्या काही जागा रिक्त होत्या टोटल 11,000, त्यापैकी 5,200च्या वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. परंतु वित्त विभागाने काही त्रुट्या काढल्यात, तर त्यातली पहिली जी त्रुटी आहे तर ती पहिली त्रुटी या ठिकाणी तुम्ही नोट डाऊन करा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा दाखला देत 2025च्या विद्यार्थी संख्येवर आधारित कार्यभारानुसार विषयवार रिक्त पदाची संख्या किती आहे, अशा प्रकारची माहिती वित्त विभागाने आता नव्याने मागवलेली आहे. पहिली माहिती आहे 2025 जे काय राष्ट्रीय धोरण आहे तर त्याचा दाखला देत विषयावार कार्यभारानुसार एकूण किती जागा रिक्त आहेत तर त्याची माहिती मागवली. त्यानंतर दुसरा आहे 2018च्या परवानगीनंतर विषयवार भरलेल्या पदाची संख्या किती आहे तर तीसुद्धा माहिती वित्त विभागाने मागलेली आहे. त्यानंतर तिसरा आहे पदभरतीमुळे येणाऱ्या एकूण वित्तीय भार, अशा प्रमुख तीन माहिती मागवली आहे आणि त्यामुळे आता सर्व विभागीय सहसंचालक कार्यालयांना 1 ऑक्टोबर 2025च्या विद्यार्थी संख्येवर आधारित शिक्षक आणि शिक्षकेतर पदाचा आढावा घेण्याच्या सूचना उच्च शिक्षण संचालनालयाकडून देण्यात आलेल्या आहेत. आता ही जी विद्यार्थी संख्या म्हणजे पटसंख्या जी आपण म्हणत होतो की 11,000 जागा रिक्त आहेत, तर ते जागा 1 ऑक्टोबर 2017च्या या ठिकाणी विद्यार्थी संख्येच्या सरंच मान्यतेनुसार होत्या. पण वित्त विभागाने आता नवीन सांगितलं आहे की 1 ऑक्टोबर 2025च्या विद्यार्थी संख्येच्या आधारे आता तुम्हाला माहिती पाठवायची, एकूण जागा किती रिक्त आहेत आणि त्यामध्ये येणाऱ्या पदभरतीमुळे एकूण वित्तीय भार किती होणार आहे, 2018च्या परवानगीनंतर विषयावर भरलेली पदाची संख्या, याच्या संपूर्ण या तीन त्रुट्या काढून या ठिकाणी पदभरती संदर्भात या ठिकाणी यांनी मान्यता देण्यात आली. आता राज्यातील जे काही प्राध्यापकाची शिक्षकेतर आणि शिक्षकेतर जे पदे रिक्त आहेत त्यामुळे शैक्षणिक कामामध्ये अडचण येत आहे, त्यासाठी विविध संघटनेकडून या ठिकाणी मागण्या होत होते, परंतु केवळ फायली हलवल्या जात आहेत, प्रत्यक्षात मात्र ही भरती लांबणीवर पडण्याचं या ठिकाणी वास्तव आहे. आता वित्त विभागाने जे काही तीन त्रुट्या काढल्या आहेत तर त्या तीन त्रुट्या या ठिकाणी 1 ऑक्टोबर 2025च्या विद्यार्थी संख्येवर या ठिकाणी आधारित द्यायचं आहे आणि ही अहवाल म्हणजे या तीन त्रुट्या पूर्ती करून वित्त विभागाला फाईल केव्हा सादर करायचं आहे तर 15 ऑक्टोबरपर्यंत ही फाईल सादर करायचं आहे. 15 ऑक्टोबरपर्यंत सादर करावा अशा प्रकारची पत्राने माहिती दिली. म्हणजे 15 ऑक्टोबर म्हणजे जवळपास दिवाळीच्या ऐन तोंडावर या ठिकाणी ही पदभरती संदर्भाचे काही रिक्त अहवाल आहे किंवा त्रुट्या सादर करायचा आहे. त्यानंतर दिवाळीच्या सुट्ट्या येतील, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचे काही निवडणूक आहे म्हणजे महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, त्याच्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल. त्यानंतर ज्यावेळेस हे आचारसंहिता संपल्यानंतर लगेच शिक्षक आमदार आणि पदवीधर विद्यार्थी संघटनेचे काही शिक्षक आमदार असतील आणि पदवीधरचे जे काही इलेक्शन असेल तर ते इलेक्शन लागेल. म्हणजे थोडक्यात काय तर ही पदभरती लांब जाण्याची शक्यता आहे. त्या संदर्भात ही एक सर्वात महत्त्वपूर्ण अपडेट होती. 15 ऑक्टोबरपर्यंत तीन ज्या काही त्रुट्या आहेत वित्त विभागाने काढलेल्या त्या ते त्रुट्या मान्य करून या ठिकाणी विभागांना पाठवायचं आहेत आणि त्यानंतरच या ठिकाणी ही पदभरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जो विद्यापीठा संदर्भाचा जो काही महत्त्वपूर्ण 2 GR निघाले येतं तर त्या GR संदर्भात जर तुम्हाला जर इन्फॉर्मेशन हवी असेल तर आपला कालचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि त्या जर GRची जर तुम्हाला जर कॉपी हवी असेल सॉफ्ट कॉपी तर तुम्ही 99 21273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.